राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील भट तालुक्यातील रायपूर येथे भव्य व ऐतिहासिक मिरवणूक काढण्यात आली. राजर्षी शाहू चॅरिटेबल ट्रस्ट सुंदरखेडद्वारा संचालित जिजाऊ ज्ञान मंदिर स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या वतीने आयोजित या मिरवणुकीने संपूर्ण गावात राष्ट्राभिमान व उत्साहाचे वातावरण निर्माण केले. मिरवणुकीची सुरुवात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब शेळके, माननीय मालतीताई संदीपदादा शेळके, रायपूर पोलीस स्टेशनचे पी आय निलेश सोळंकी व सरपंच सुनील देशमाने यांच्या हस्ते जिजाऊ पूजन व पुष्पार्पणाने झाली. शाळेच्या ढोल पथकासह नऊवारी, लेझीम, पोवाडे, तलवारधारी मावळे, भाला, तलवार व दांडपट्टा, भोवरा, लाठीकाठी खेळांचे सादरीकरण करणारे के जी ते बारावीचे विद्यार्थी विद्यार्थिनी मिरवणुकीत सहभागी झाले होते. घोड्यावर जिजाऊ वेशात विद्यार्थिनी साक्षी सुरळकर, जिजाऊ पालखी, राजदंडधारी चोपदार व शस्त्रधारी अंगरक्षक हे मिरवणुकीचे विशेष आकर्षण ठरले. गावकरी महिलांनी जागोजागी पालखीचे पूजन केले. तसेच रांगोळी स्पर्धेत सुंदर कलाकृती साकारून कार्यक्रमात रंग भरला. सर्वधर्मीय नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात मिरवणुकीचे स्वागत केले. यावेळी संस्था अध्यक्ष संदीपदादा शेळके, राजर्षी शाहू इंडस्ट्रीजचे सीईओ हेमंत देशमुख उपस्थित होते. शाळेचे प्राचार्य किशोर सिरसाट यांचे मार्गदर्शन लाभले.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.